नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज सर्वप्रथम आपण जानेवारीचा विचार केला, जानेवारी महिन्यामध्ये ही थंडी राज्यामध्ये शक्यतो करून कमी राहण्याची दाट शक्यता आहे. उत्तरेचा जो भाग असेल म्हणजेच खानदेश, धुळे, नंदुरबार आणि जळगाव व नाशिकचा उत्तरेतील भाग याच भागामध्ये कदाचित थंडी थोडी अधिक राहण्याची शक्यता. मात्र उर्वरित संपूर्ण राज्यभराचा विचार केला थंडी कमीच राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर देशभराचा जर विचार केला, देशभरामध्ये ही डब्ल्यू डीज म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जानेवारी महिन्यामध्येही त्याचा फ्लो आहे तो असाच कंटिन्यू राहणार आहे. त्यामुळे उत्तर भारताचा जर विचार केला तर उत्तर भारतामध्ये सातत्याने डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे हिमवर्षा होण्याची दाट शक्यता. आता थंडीचा जर विचार केला तर थंडी ही जवळपास राज्यभरात शिमगापर्यंत असते, म्हणजे होळी झाल्यानंतर थंडी ही जवळपास गायब होत असते. यंदाचा जर विचार केला जानेवारी महिन्यामध्येही थंडी कमी आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्येही थंडी एकदम कमी राहण्याची शक्यता आहे. प्रथम आपण मॅपनुसार जर पाहिलं, धुळे, नंदुरबार, जळगाव हा उत्तरेचा भाग जो असेल या भागाचा जर पाहिलं तर या भागामध्ये थंडी सर्वाधिक राहण्याची शक्यता. याचबरोबर धुळ्याचा जर दक्षिण भाग असेल, जळगाव भाग असेल या भागामध्ये थंडी ही सामान्य सामान्यपणे राहण्याची शक्यता. याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्र असेल, विदर्भ, मराठवाडा, याचबरोबर कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, संपूर्ण राज्यात पाहिलं तर थंडी ही कमी असेल. या ठिकाणी मिनिमम टेम्परेचर हे अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार केला म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जर पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टी, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, धु याचबरोबर मुंबई असेल, पालघर असेल, ठाणे असेल आणि संपूर्ण घाटमाथ्याचा भाग, तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, को सांगली, कोल्हापूर याचबरोबर सोलापूरचा बहुतांश भाग या भागामध्येही टेम्परेचर हे जास्त राहण्याची श शक्यता अधिक आहे. याचबरोबर सोलापूरचा उत्तर भाग असेल आणि विदर्भ सॉरी मराठवाड्याचा दक्षिण भाग असेल म्हणजेच धाराशिव असेल, लातूर असेल आणि नांदेडचा दक्षिण भाग, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, वर्धा असेल या भागात जर पाहिलं तर सामान्य एवढं टेम्परेचर राहण्याची शक्यता. याचबरोबर धुळ्याचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर धुळ्याचा घाटमाथ्याचा भाग जो असेल आणि धुळे, नंदुरबार आणि जळगावचा पश्चिम भाग असेल या भागामध्येही सामान्य एवढं टेम्परेचर राहण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भातील जो अतिपूर्वेकडील भाग असेल, भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्येही सामान्य एवढं टेम्परेचर राहण्याची शक्यता. तसेच विदर्भाचा जो पश्चिम संपूर्ण भाग असेल, धुळे, अमरावती, याचबरोबर वर्धा, तसेच वाशिम, याचबरोबर नागपूरचा पश्चिम भाग आणि चंद्रपूरचा काही भाग असेल या भागामध्ये जर पाहिलं तर टेम्परेचर हे कमी राहण्याची शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचं जर पाहिलं तर मराठवाड्याचा हे परभणी, हिंगोली, नांदेडचा उत्तर भाग या भागामध्ये टेम्परेचर कमी राहणार आहे. याचबरोबर द खानदेशचा विचार केला तर नाशिकचा जो पूर्वेकडील भाग असेल, याचबरोबर जळगाव संपूर्ण जिल्हा या भागामध्येही टेम्परेचर कमी राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर जानेवारी महिन्याचा आपण थंडीच्या लाटेचा जर विचार केला, जानेवारीमध्ये शक्यतो करून थंडी ही कमीच राहणार आहे. याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगावचा उत्तर भाग असेल, याचबरोबर ठाणे, पालघरचा उत्तरेतील भाग असेल या भागामध्ये एक ते दोन दिवसाची थंडी आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच अमरावती, चिखलदरा असेल, बुल बुलढाणाचा बहुतांश भाग असेल, नागपूरचा पश्चिम भाग जो असेल या भागामध्ये ही थंडी दोन ते तीन दिवसापुरती राहण्याची शक्यता जास्त. मात्र संपूर्ण राज्याचा विचार केला तर थंडी ही कमीच राहण्याची शक्यता आहे. आपण जानेवारीचा पावसाचा विचार केला, शक्यतो करून जानेवारी महिन्यामध्ये पाऊस हा अत्यल्प होत असतो. या मात्र ज्यावेळेला डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येत असतो त्याच वेळेला अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर हे दोन्ही समुद्र ॲक्टिव्ह झाले, त्यावेळेला दोन्ही सिस्टम्स प्रणाली जर डेव्हलप झाल्या त्याच वेळेला राज्यभरामध्ये आपल्या हलका मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. सध्याची स्थिती जर पाहिली तर विदर्भातील बहुतांश जिल जे जिल्हे असतील म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर यवतमाळ असेल, वाशिम असेल या भागात जर पाहिलं सरासरीपेक्षा जास्त पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर अमरावतीचं जर पाहिलं अमरावतीचं जर सरासरीपेक्षा एवढा पाऊस पाहायला मिळतो, मात्र काही भागामध्ये सरासरीपेक्षा पाऊस हा कमी पाहायला मिळत आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा मराठवाड्यामध्ये लातूर, नांदेड, याचबरोबर धाराशिव आणि वर्धाचा काय भाग असेल, सॉरी बीडचा काय भाग असेल या भागामध्येही सरासरीपेक्षा कमी पाऊस आपल्याला एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळत आहे. उर्वरित ठिकाणी जर पाहिलं पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर जालना असेल या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात सांगली, कोल्हापूर, सातारा असेल, याचबरोबर सोलापूरचा दक्षिण जो भाग असेल या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र सा साताऱ्याचा जो उत्तरेकडील भाग जो असेल या भागामध्ये मात्र सरासरीपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा उत्तरेकडील भाग, पुण्याचा आणि अहिल्यानगरचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही सरासरीपेक्षा कमी पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अहिल्या पुण्याचा पुण्याचा बहुतांश भागाचं जर पाहिलं पुण्यामध्येही सरासरी एवढा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अहिल्यानगरचं जसं पाहिलं अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र काही भागामध्ये सरासरी एवढा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग जो असेल रत्नागिरी, याचबरोबर सिंधुदुर्ग या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. मात्र कोकणाचा उत्तरेकडील भाग जर पाहिला ठाणे, पालघर, मुंबई, याचबरोबर रायगड असेल या भागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये जळगाव असेल, धुळ्याचा बहुतांश भाग असेल या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळतोय. मात्र धुळ्याचा जो दक्षिण भाग आणि घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही सरासरीपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर धुळे, नंदुरबार हा उत्तरेकडील भाग जो असेल म्हणजे मध्यवर्ती भाग असेल या भागामध्येही सरासरीपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तिन्ही महिन्याचा जर हा पावसाचा विचार जर केला बहुतांश बहुतांश संपूर्ण जे विभाग असतील म्हणजे खानदेश असेल, याचबरोबर मराठवाडा, विदर्भ या विभाग या भागामध्ये मात्र सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिण भाग जो असेल म्हणजे सातारा असेल, पुण्याचा दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये मात्र सरासरीपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर, याचबरोबर सोलापूर या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस. याचबरोबर कोकणाचा दक्षिण भाग असेल या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळते. मात्र रायगड असेल, याचबरोबर घाटमाथ्याचा भाग असेल, पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर मुंबई असेल, तसेच नाशिकचा बहुतांश भाग असेल, खान आणि धुळे, नंदुरबार, जळगाव हा संपूर्ण पट्टा या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर ठाणे मुंबईचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जर पाहिलं सरासरी एवढा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा जो अंदाज आहे हा तीन महिन्याचा लांब पल्ल्याचा अंदाज आहे. मात्र याच्यामध्ये सिस्टमची प्रणाली जर डेव्हलप झाला तर याच्यामध्येही कमी अधिक प्रमाण होण्याची शक्यता आहे. हे होतं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.